मित्रांनो, Shalini Bhakti Sagarमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमाने ऐकणार आहोत वेंकटेश स्तोत्र. आज एकादशी असल्यामुळे वेंकटेश स्तोत्र श्रवण करायचं खूप काही महत्त्व आहे. तर सर्व पापांचे आपले नाश होते, वैकुंठ लोकची प्राप्ती होते आणि आपली सेवा विष्णू भगवानांच्यापर्यंत पोहोचवते. वेंकटेश स्तोत्र हे एक खूप अतिशय चमत्कारिक स्तोत्र आहे. तर सर्वांनी वेंकटेश स्तोत्र आज श्रवण करावे आणि करोडो गुणा पुण्यफळाची प्राप्ती करून घ्यावे. तर याचे अनुष्ठान 21 दिवसातच खूप फरक पडतो. रात्री 12 वाजता विष्णू भगवान समोर दिवा लावावा आणि वेंकटेश स्तोत्राचं श्रवण या पठण करावे. दररोज नित्यनेम रात्री 12 वाजताच अंघोळ केल्यावर, स्वच्छ कपडे घातल्यावरच रात्री 12 वाजता या स्तोत्राचे पठण करावे. याच्याने 6 महिन्यात आतच दारिद्र्य दूर होते, मनातल्या सर्व इच्छा कामना पूर्ण होतात, धनार्थ्याला धन मिळतं, विद्यार्थ्याला विद्येची प्राप्ती मिळते, मोक्षाची इच्छा आहे त्याला मोक्ष मिळतं आणि ज्याला जी गोष्टीची इच्छा असेल त्याला यश, कीर्ती, मान, सन्मान वाढतो. असे हे अत्यंत चमत्कारी स्तोत्र म्हणजे सर्व ज्या व्यक्तींचे म्हणजे कुठल्याही तुमच्या अनुभव, तुमचे कुठलीही कठीणहून कठीण इच्छा या वेंकटेश स्तोत्राने लवकरात लवकर पूर्ण होते. जर दररोज वेळ नाही तर आज एकादशीच्या दिवशी जास्तीत जास्त जणांनी हा व्हिडिओ शेअर करा आणि श्रवण करा शेवटपर्यंत, म्हणजे आपल्याला आपल्या मनाच्या इच्छा पूर्ण व्हायला मदत होईल. कोणी चॅनलला नवीन आलं असेल तर लाल बटन सबस्क्राईब करा, ऑलवर क्लिक करा, जास्तीत जास्त जणांना शेअर करा. कुठून कोणत्या गावातून तुम्ही माझा हा व्हिडिओ ऐकत आहोत आपल्या गावाची कमेंट्स नक्की करा, माझा आत्मविश्वास नक्की वाढवा आणि व्यंकटेशाय नमः कमेंट्स बॉक्समध्ये या विष्णुये नमः अवश्य करा. श्री गणेशाय नमो नमः. अत्यंत चमत्कारिक व्यंकटेश स्तोत्र. श्री गणेशाय नमो नमः. व्यंकटेशाय नमः. ओम नमोजी हेरंबा, सगळा दी तू पारंबा, आठवण तुझी स्वरूप शोभा, वंदन भावे करीतसे नमन माझे हंसवाहिनी, वाग्यवर्धे विलासने, ग्रंथवदया निरूपणी, भावार्थखानी जया माझी, नमन माझे गुरुवर्या, प्रकाश रूपा तू स्वामिया, स्फूर्ती द्यावी ग्रंथवदया, जैने श्रोतिया सुख वाटे, नमन माझे संत सजना आणि योगिया मुनिजना, सकल श्रोतिया साधू सज्जना साधू जना, नमन माझे साष्टांगी ग्रंथ ऐका प्रार्थना शतक, महादोषांशी दाहक, दोषुनिया वैकुंठनायक मनोरथ पूर्ण करील. जय जयाजी व्यंकटरमणा, दया सागरा परिपूर्णा, परमज्योती प्रकाश गहना, करीतो प्रार्थना श्रवण कीजे, जननी परी त्वा पाळिले, पित्या परी त्वा सांभाळले, सकळ संकटापासून रक्षले, पूर्ण दिधले प्रेम सुख, हे अलौकिक जरी मानावे तरी हे जग सृजले अगवे. जनक जननी पण स्वभावे सहजाले अंगासी, दीननाथा प्रेमासाठी, भक्त रक्षिले संकटी, प्रेम दिधले अपूर्व गोष्टी, भजनासाठी भक्तांच्या आता परिसाव्या विज्ञापना कृपाळुवा लक्ष्मी रमणा मज घालूनी गर्भाधाना अलौकिक रचना दाखवली. तुझ न जाणता झालो कष्टी आता दृढ तुझी पायी घातली मिठी. कृपाळुवा जगजेठी अपराधपोटी घाले माझी माझ्या अपराधाच्या राशी भेदून गेल्या गगनासी. दयावंत ऋषिकेशी आपल्या बिद्र्यासी सत्य करी. पुत्राचे सहस्र अपराध माता काय मानी तयाचा खेद. तेवी तू कृपाळू गोविंद माय बाप मज लागी उडदा माझी. काळे गोरे काय निवडावे निवडणारे कुचलुलिया वृक्षांची फळे. मधुर कोठून असतील आराटी लागी मृदुता कोठून असेल कृपावंता. पाषाणासी गुल्मलता कैशा परी फुटतील आपाद मस्तकावरी अन्यायी. परी तुझे पदरी पडलो पायी आता रक्षण नाना उपायी करणे तुझ उचित. स्मर्दांचे करी श्वान त्यासी सर्व देती मान. तैसा तुझा म्हणवितो दीन हा अपमान कवनांचा. लक्ष्मी तुझ्या पायातळी आम्ही भिक्षेसी घालूनी जोळी येणी तुझी बिद्रावळी कैसी राहील गोविंदा. कुबेर तुझा भांडारी आम्ही फिरोशी दारोदारी यात पुरुषार्थ मुरारी काय तुझला पै आला. द्रौपदीशी वस्त्र अनंता देत होतासी भाग्यवंता आम्हा लागी कृपानंता कोठून आणली गोविंदा. मावेची करुणी द्रौपदी सती अन्न पुरवले मध्यरात्री ऋषीवरांच्या बसल्या पंक्ती तृप्त केल्या क्षणमात्रे. अन्नासाठी दाही दिशा आम्ही फिरोशी जगदीशा कृपाळुवा परमपुरुषा करुणा कैशी तुझ नये. अंगीकारिया शिरोमणी तुझ प्रार्थितो मधुर वचनी अंगीकार केल्या झनी मज हातीचे न सोडावे. समुद्र अंगीकारिला वडवानळ तेथे अंतरी होतसे विव्हळ. ऐसे असुनी सर्व काळ अंतरी साठविला तयान कुर्मे पृथ्वीचा घेतला भार तेने सोडिला नाही बडीवार. एवढा ब्रह्मांड गोळ थोर त्याचा अंगीकार पैकला. शंकर धरिले हाळा हाळा तेने निळवर्ण झाला गळा परी त्यागिले नाही गोपाळा भक्तवत्सला गोविंदा. माझ्या अपराधाच्या परी वर्णित शिनली वैखरी दुष्ट पतित दुराचारी अधमाहून अधम विषय सक्त मंदमती आळशी कृपण किव्यसनी मलिन मानसी सदा सर्व काळ सजनाशी द्रोह करी सर्वदा. वाचून उक्ती नाही मधुर अत्यंत जनाशी निष्ठुर सकळ पामरा माझी पामर व्यर्थ बडीवार जगी वाजे. काम क्रोध मद मत्सर हे शरीर त्यांचे बिढार काम कल्पनेसी थार दृढ येथे केला असे 18 भार वनस्पतीची लेखणी समुद्र भरला मशी कुरणी माझे अवगुण लिहिता धरणी तरी लिहिले न जाते. ऐसा पतित मी खरा परी तू पतित पावन शार्दंद्वरा तुवा अंगीकार्या केल्या गदाधरा. कोण दुष्गण गणिल नीच रथली रायाशी तीस कोण म्हणे दासी लोह लागता परिसासी पूर्वस्थिती मग कैची. गावीचे होते लेंड व्यवळ गंगाशी मिळता गंगाजळ कागविष्टेचे झाले पिंपळ तयाशी निद्य कोण म्हणे. तैसा कुजती मी अमंगळ परी तुझा म्हणवितो केवळ कन्या देऊन कुळ मग काय विचारावे जाणत. जाणत असता अपराधी नर तरी का केला अंगीकार अंगीकारावरी अव्हेर स्मर्तन केला पाहिजे. धाव पावरे गोविंदा हाती घेऊन या गदा करी माझ्या कर्माचा चेंदा. सच्चिदानंद श्रीहरी तुझ्या नामाची अपरिमी शक्ती तेथे माझे पापे घेते. कृपाळू वा लक्ष्मीपती परवे चित्ती बिचारी तुझे नाम पतित पावन तुझे नाम कलमल दहन तुझे नाम भवतारण संकटनाशन नाम तुझे. आता प्रार्थना ऐके कमळापती तुझे नामे राये माझ्या मती याची मागतो पुढत पुढती परमज्योती व्यंकटेशा तू अनंत तुझी अनंत नाम.
तया माझी अतिसुंगमे मी ती अल्पमती प्रेमे स्मरुणी प्रार्थना करीत असे. श्री व्यंकटेशा वासुदेवा प्रद्युमना अनंत केशवा संकर्षणा श्रीधरा माधवा नारायणा आदिमूर्ती पद्यनामा दामोदरा प्रकाशघना परात्परा आदि अनादि विश्वंभरा जगदीशा जगद्द्वारा कृष्णा विष्णू ऋषिकेश अनुरुद्धा पुरुषोत्तमा परशा नृसिंह वामन भार्गवेश बोध्य कलंकी निजमूर्ती अनाथ रक्षिका आदिपुरुषा पूर्ण ब्रह्म सनातन निर्दोषा सकळ मंगळ मंगळी दिशा सज्जन जीवना सुखमूर्ते गुणातीत गुणज्ञा निज बोध रूपा निमग्ना शुद्ध सात्विक सुज्ञा गुणप्राज्ञा परमेश्वरा श्रीनिधी वत्सल लांछनधरा भयक्रोध नाशना गिरिधरा दैत्य दुष्ट संहार करा वीर सुखकारा तू एक निखिल निरंजन निर्विकरा विवेक खानी वैरागरा मधुमर दैत्य संहार करा असुर मर्दना उग्रमूर्ती शंखचक्र गदाधरा गरुड वाहना भक्त प्रियकरा गोपी मनरंजना सुखकारा अखंडित स्वभावे नानाटक सूत्रधरिया जगत बापा जगद्वाई कृपा समुद्रा करुणालया मुनिजन ध्याया मूळमूर्ती शेषशयना सार्वभौमा वैकुंठवासिया निरुपमा भक्त कैवारिया गुणधामा पाव आम्हा ये समयी. ऐसी प्रार्थना करुणी देवीदास अंतरी आठविला श्री व्यंकटेश स्मरता हृदयी प्रकटला ईश त्या सुखाशी पार नाही हृदयी अभुरली मूर्ती त्या सुखाची अलौकिक स्थिती आपले आपण श्रीमती वाचे हाती वदवीत असे ते स्वरूप अत्यंत सुंदर श्रोती श्रवण कीजे सादर सावळी तनु सुकुमार कुकुमाकार पाद्यपद्ये सुरेख सरळ अंगोळिका नखे जैसी चंद्ररेखा घोटीव सुनीळ अपूर्व देखा इंद्रनीळची ये परी चरणीवाळे घागुरिया वाकीवर्ते गुजरिया सरळ सुंदर पोटरिया कर्दळी स्तंभची येवरी गुडघे मांडिया जानुस्थळ कटीतटी किंकनी विशाळ खालते विश्व उत्पत्ती स्थळ वरी झळाळे सोनसळा कटीवर्ते नभिस्थान जेथुनी ब्रह्मा झाला उत्पन्न उदरी त्रिवळ शोभे ग्रहण त्रैलोक्य संपूर्ण जया माझी वक्षस्थळी शोभे पतक पाहुनी चंद्रमा अधोमुख वैजंती करी लखलख विद्युल्लतेचे ये परी हृदयी श्री वत्सलन लांछन भूषण मुरवी श्री भगवान तयावर्ते कंठस्थान जयाजी मुनिजन अवलोकती उभय बाहुदंड सरळ नखे चंद्रपरिस तेजाळ शोभती दोन्ही करकमळ रातोपलचिये परी मनगटी विराजती कंकणे बाहुबुटे बाहुभूषणे कंठ लेली आभूषणे सूर्यकिरणे उगवली कंठावर्ते मुखकमळ हनुवटी अत्यंत सुनीळ मुख चंद्रमा अति निर्मळ भक्त स्नेहाळ गोविंदा दोन्ही अंद्रा माझी दंतपंक्ती जिव्हा जैसी लावण्य ज्योती अंद्रामृत प्राप्तीची गती ते सुख जाणे लक्ष्मी सरळ सुंदर नासिक जेथे पवनासे झाले सुख गंडस्थळीचे तेज अधिक लखलखित दोन्ही भागे त्रिभुवनाचे तेज एकवटले बरवेपण शिगेसी आले दोन्ही पातयांनी धरले तेज नेत्र श्रीहरीचे व्यक्टे भुकुटिया सुनीळा कर्णद्वाची अभिनवलीळा कुंडलांच्या फाकती कडा तो सुख सोहळा अलौकिक भाळ विशाळ सुरेख वरती शोभे कस्तुरी टिळक केश कुरळ अलौकिक मस्तकावरती शोभती मस्तकी मुकुट आणि किरीटी सभोवती झिळमिळ्यांचे दाटी त्यावर मयूर पिंछांच्या वेटी ऐसा जगजेटी देखील ऐसा तू देवादिदेव गुणातीत वासुदेवा माझ्या भक्तीस्तव सगुण रूप झालासी आता करू तुझी पूजा जगजीवना अधोक्षजा अर्ष भावार्थ हा माझा तुझ अर्पण केला असे करुणी पंचामृत स्नान शुद्धोदक वरी घालून तुझ करू मंगल स्नान पुरुष सुक्ते करुणिया वस्त्र आणि यज्ञोपवीत तुझ लागी करू प्रीत्यर्थ गंध अक्षदा पुष्पे बहुत तुझ लागी समर्पण धूप दीप नैवेद्य फल तांबूल दक्षिणा वस्त्रभूषण गोमेदे पद्य रागादी करुण भक्तवत्सला गोविंदा ही पूजा अंगीकारावी परमानंदा. नमस्कारण पादारविंदा मग प्रदक्षिणा आरंभली ऐसा सोळपचारे भगवंत यथाविधी पूजला हृदयात मग प्रार्थना आरंभली बहुत वरप्रसाद मागावया. जय जयाजी श्रुतिशास्त्र आगमा जय जयाजी गुणातीत परब्रह्मा जय जयाजी हृदयवासिया रामा जगद्वारा जगद्गुरु जय जयाजी पंकजाक्षा जय जयाजी कमळादिशा जय जयाजी पूर्णपर्शा अव्यक्ता व्यक्त सुखमूर्ते जय जयाजी भक्तरक्षिका जय जयाजी वैकुंठनायिका जय जयाजी जगत्पालका भक्तांसी सखा तू एक जय जयाजी निरंजना जय जयाजी परातगणा जय जयाजी शून्यातीत निर्गुणा परिसावावी विज्ञापना एक माझी मज लागी देई ऐसा वर जेणे घडेल परोपकार याची मागणे साचार वारंवार पार्थी तसे हा ग्रंथ जो पठन करी त्याशी दुःखे नसावे संसारी पठन मात्रे चराचरी विजयी करी जगाते लग्नार्थ्यांचे व्हावे लग्न धनार्थ्यांशी व्हावे धन पुत्रार्थ्यांशी मनोरथ पूर्ण पुत्र देऊन करावे पुत्र विजयी पंडित शतायुष्य भाग्यवंत पितृसेवीसी अत्यंत रत जायाचे चित्त सर्व काळ उदार आणि सर्वज्ञ पुत्र देई भक्ता लागून व्याधिष्ठांची पीडा हरण तत्काळ की जे गोविंदा क्षय अपस्मार कुष्ठादी रोग ग्रंथ पठने सरावा भोग योगाभिसियासी योग पठन मात्रे साधावा दारिद्र्य व्हावा भाग्यवंत शत्रूचा व्हावा निपात सभा व्हावी वश समस्त ग्रंथ पठने करुणिया विद्यार्थ्यांशी विद्या व्हावी युद्धशस्त्र न लागावी पठने जगात कीर्ती व्हावी साधू साधू म्हणून अंती व्हावे मोक्ष साधन ऐसे प्रार्थनासी दिजे मन एवढी मागते वरदान कृपानिधी गोविंदा प्रसन्न झाला व्यंकटरमणा देवदासासी दिले वरदान ग्रंथाक्षरी माझे वचन यथार्थ जाणे निश्चयशी ग्रंथ धरून विश्वास पठन करील रात्रंदिवस त्याची मी सांगतो एक प्रमाण त्या लागी मी जगदीश क्षण एक न विसंबे इच्छा धरून करील पठन त्याचे सांगतो मी प्रमाण सर्व कामनासी साधन पठन एक मंडळ पुत्रार्थ्यांना 3 मास धनार्थ्यांना 21 दिवस कन्यार्थ्यांना षण्मास ग्रंथ आदरे वाचावे क्षय अपस्मार कुष्ठादी रोग इत्यादी साधन प्रयोग त्यासी एक मंडळ सांग पठन करुणी कार्यसिद्धी हे वाक्य माझे बोलावे नेमस्त ऐसा बोलिला श्री भगवंत साच न मानी जयाचे चित्त त्याशी अधिपात सत्य होई विश्वास धरील ग्रंथ पठणी त्याशी कृपा करेल चक्रपाणी वर दिदला कृपा करून अनुभव कळो येईल गजेंद्रियाची या आकातासी कैसा पावला ऋषिकेशी प्रल्हादीच्या भावार्थाशी स्तंभातून प्रकटला व्रजासाठी गोविंदा गोवर्धन परमानंदा उचलून स्वानंद कंदा सुखी केले तयेवेळी वत्सच्या परी भक्तांशी मोहे पानावे धनु जैसी मातेच्या स्नेह तुलनेसी त्याच परी घडलेसी ऐसा तू माझा दातार भक्ताशी घाली कृपेची पाखर हा तयाचा निर्धार अनाथ नाथ नाम तुझे श्री चैतन्य कृपा अलौकिक संतोषिनी वैकुंठनायक वर दिदला अलौकिक जेने सुख सकळांशी हा ग्रंथ लिहिता गोविंद या वचनी न धरावा भेद हृदयी वसे परमानंद अनुभव सिद्ध सकळांशी हा ग्रंथाचा इतिहास भावे बोलिला विष्णुदास अनिक न लागती सायास पठन मात्रे कार्यसिद्धी पार्वतीस उपदेशी कैलास नायक पूर्णनंद प्रेम सुख त्याचा पार न जाणती ब्रह्मादिक मुनी सुरवर विस्मित प्रत्यक्ष प्रकटेल वनमाळी त्रैलोक्य भजत त्रिकाळी ध्याती योगी आणि चंद्रमोळी शेषाद्री पर्वती उभासे देवीदास विनवी श्रोतिया चतुरा प्रार्थना शतक पठन करा. जावया मोक्षाची या मंदिरा काही न लागती सायास एकाग्र चित्त एकांती अनुष्ठान कीजे मध्यरात्री बेसुनीय स्वस्थ चित्ती प्रत्यक्ष मूर्ती प्रकटेल तेथे देह भावासी नुरू ठाव अवघा चतुर्भुज देव त्याचे चरणी ठेवूनी भाव वरप्रसाद मागावा. इत श्री देवीदास विरचित श्री व्यंकटेश स्तोत्र संपूर्ण. श्री व्यंकटेशाय नमो नमः. व्यंकटेश्वर पूर्ण नमस्तुम. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. ओम नमो व्यंकटेश्वराय नमः. बिना व्यंकटेश न नाथ न नातो सदा व्यंकटेश स्मरामि स्मरामि. हरे व्यंकटेश प्रसिद्ध प्रसिद्ध प्रिय व्यंकटेश प्रयच्छ प्रयच्छ. ओम व्यंकटेश शांती शांती.